सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. बच्चा आणि इकडे बघतो आपण अरुण ड्रायव्हरचा सुंदर आहे. स्वतः ड्रायव्हर अटी टटीची लढत आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते, लढत झाले आणि ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. बघूया निकाल काय येतोय. काठी टटीची लढत, काटाकीर लढत पाहायला मिळाली मैदानाच्या आतमध्ये. pubg सोबत पाला तिकडे बच्चा. द्या निकाल द्यायला आता पंच.